नेहमीच साड्या किंवा हेअरस्टाईल ह्याचं अनुकरण करतात, त्याच्याबरोबर दागिन्यांचं पण व्हावं.
दागिन्यांचं.
<laughs> मला नटायला मिळतंय, <laughs> कारण मला atisha naik म्हणून मी फार नटत नाही. ती आपलीच अनुभूती आहे, ती आपल्यालाच यावी लागते आणि त्याच्यासाठी तुम्हाला जर खंबीर बनायचं तर सोपा उपाय, आरशात स्वतःला बघा आणि सांगा तू खंबीर आहेस, होतं की नाही बघा. टीम असेल उत्तम तर तुम्ही अप होता, नाहीतर तुम्ही गर्तेत जाता. नटायला मिळतंय रे बापरे, आणि हा मेकअप लिपस्टिक चोपडायला मिळतंय जे आतापर्यंत तसं मिळत नव्हतं. तर कमी करा, हे करा, ह्याच्यामध्ये हा डार्कनेस दाखवण्यासाठी ना डार्क लिपस्टिक वापरता येते.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली अनेकदा अशा स्त्रियांना भेटते ज्या कायम प्रेरणा देत असतात. पडद्यावर आणि पडद्यामागे सुद्धा अशीच खंबीर स्त्री आता माझ्यासोबत बसली आहेत. atisha naik आहेत माझ्यासोबत. कशा आहेत मॅम?
नमस्कार, मी एकदम मजेत, फॅब्युलस.
येस. आणि आल्या आल्या सगळ्यात पहिला जो काही लुक आहे <laughs> त्यांनी तर लक्ष वेधून घेतलेलं आहे, काही गोष्टींनी लक्ष वेधून घेतलं आहे, त्या सगळ्याबद्दल बोलणार आहोत. पण निमित्त खास आहे कारण काय वेड लागलं प्रेमाचा मधून खलनायिका पुन्हा साकारतायत. सो काय सांग?
एक तर खलनायिका करायला मला अतिशय आवडतं, कारण हे सतत ना समाजाला माहितीच असायला पाहिजे, जे आधी माहीत होतंच, ते त्याच्याबद्दल दुमत नव्हतं. पण आता या सगळ्या धावपळीत धबडग्यामध्ये या चांगल्याचा नेहमी पारडं जड असं किंवा चांगल्याचा विजय होतो हे लोकं विसरत जातात आणि लोकं काहीतरी इझी वे आउटसाठी काही गोष्टी चुकीच्या पण होऊ शकतात लोकांकडनं. सो त्याचे परिणाम नाही चांगले होत, हे वारंवार सातत्याने हे आपल्याला सिरियलमधनं कळतं. ऑलवेज चांगुलपणाचं पारडं जड असणार आहे आणि वाईटाचा हा नाश होणारच आहे. तर हे सांगायला मिळतं म्हणून मला आवडतं की खलनायिका आपण ही करावी. आणि अदरवाईज आपण आयुष्यात नाही असे वागत, त्यामुळे काहीतरी वेगळी शेड करायला मिळते. नाही तर चांगुलपणा काय असतोच माणसाकडे, त्यामुळे त्याच्यापेक्षा ही अवघड असते भूमिका असं मला वाटतं आणि म्हणून ते चॅलेंज घ्यायला आवडतं मला.
सो शशिकला मधून ते आपल्या भेटीला येणार आहेत आणि शशिकलाचा हा जो लुक आहे तो प्रचंड आवडलाय. म्हणजे छान अशी खणाची साडी आहे पण त्याला काहीतरी वेगळे पण आहे, ठसठशीत नथ आहे, चंद्रकोर आहे आणि काहीतरी खास आहे ते त्यात सांगते.
हो.
सो काय लुक आहे तुम्ही?
शशिकला आहे ती खूप स्वतःवर प्रेम करणारी आहे आणि तिला तिचं अस्तित्व हे सगळ्यांनी ठळकपणे काय म्हणूया त्याचा दखल घ्यावी असं वाटतं. तर ती दखल घ्यावी ह्याच्यासाठीचा हा शशिकलाचा आणि ही शशिकलाची शची अंगठी की विसरायचं नाही मला, असं एक घरच्यांसाठी, हा हे घरच्यांसाठी की घरातली जी लोकं आहेत.
वा. पण ते लवकरच स्टेटमेंट होणार आहे असं दिसतंय.
हो.
म्हणजे स्टेटमेंट ज्वेलरी आहे.
आणि आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांनी पहिल्या भेटीत आमचे सगळेजण, आम्ही सगळेजण भेटलो होतो, आम्ही जरा प्रत्येकाचं कॅरेक्टर ते सांगत होते, काय असेल, कसं असेल. तर तेव्हा त्यांनी सची अंगठी घातली होती आणि तिथे माझं सारखं लक्ष जाई आणि त्यांच्या बोलण्याकडे कमी. <laughs> तर मला हां, तर ती मी त्यांना म्हटलं, "सर ये बहुत अच्छा है, ये क्या है मेरे को बताओ."
तर तिथूनही आलाय.
तो ये मैं ऐसे ही बनाया मैंने. म्हटलं मला पाहिजे असं. मी म्हटलं शशिकलासाठी बघू का? मग मी प्रॉपर त्याचं जे असतं तसं चॅनलला विचारून करूया का काय वगैरे, आणि त्यांनाही ते आवडलं. ते म्हणाले की म्हटलं हे अंडरलाईन करण्यासाठी आहे, नाहीतर काय अंगठ्या काय आहेतच, त्या घालूच शकतो आपण, नसेल तरी काही हरकत नाही, पण अंडरलाईन होईल असं मला वाटतं.
हो.
आणि नेहमीच साड्या किंवा हेअरस्टाईल ह्याचं अनुकरण करतात, त्याच्याबरोबर दागिन्यांचं पण व्हावं असं.
दागिन्यांचं. येस.
तर त्यामुळे ते जरा हे अंडरलाईन केलेलं आहे शशिकलाचं असणं.
हां. वाह! सो लवकरच श नावाच्या अंगठ्या काय वेगवेगळ्या अंगठ्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. पण साडी सुद्धा अनोखी आहे खरं तर. खणाच्या साडीचा ट्रेंड तर आपण पाहतो. साडी आमच्या सगळ्या मैत्रिणींना तो आवडत असतो. पण त्याला काहीतरी वेगळेपण आहे. सो त्या निऱ्या वेगळ्या.
हो, निऱ्या वेगळ्या आहेत आणि हे अशीच आलेली साडी आहे, म्हणजे ही अशी बनवलेली साडी नाही आहे, ही अशीच होती, पण त्यांनी दिले हे वेगळेपण म्हणून हे केले, कारण शशिकलाचं वेगळेपण हे दिसलंच पाहिजे म्हणून हे केले.
ओके. अच्छा, ओके. वाह! दिसलंच पाहिजे. येस.
नाहीतर ह्याला ही येलो बॉर्डर असण्याचं आणि काही असं काही कारण नव्हतं.
नाही. हां.
अशी असायलाच अशीच चालू शकली असती गोल्डन, पण ही येलो केलं, त्याच्यात परत वेगळेपण केलंय, असं ते त्यांनी केलं.
हो, हो. बॉर्डर त्याच्यात वेगळेपणा आलाय.
किंवा हा ब्लाऊजसुद्धा असं न करता त्यांनी येलो दिला, या येल्लोशी मॅचिंग होणार.
मॅचिंग करायला.
सो ते शशिकलाचं वेगळेपण कशा कशातनं दाखवता येईल याच्यासाठीचे हे सगळीकडनं आलेले हे घेतले गेलेले परिश्रम आहे.
दाखवता येईल. क्या बात है! त्याचसोबत अनेकदा अशा भूमिका येतात ज्या नाही नाही म्हणवत. I am sure Shashikala तशीच असेल, जेव्हा आली तेव्हा त्याच्यातील छटा आणि जे काय आहेत ते आहेत.
हां. हो.
पण त्याचसोबत टीमसुद्धा तितकीच महत्त्वाची असते, कारण काय भूमिका ती वटवणं जितकं आपल्याला जितकं कठीण जातं किंवा जितकं ते चॅलेंजिंग असतं, टीम त्याला खूप हातभार लावते.
हो.
सो ही टीम कशी जुळून आली? अजून तर आता सुरुवात झाली आहे तरी.
काय मस्त प्रश्न आहे हा. म्हणजे टीम असेल उत्तम तर तुम्ही अप होता, नाहीतर तुम्ही गर्तेत जाता. तर त्यामुळे ही टीम खरंच चांगली आहे खूप. एक तर star pravah आहे यार, स्टार प्रवाहाचं काय म्हणजे स्टारच स्टार आहेत सगळे. त्यामुळे तिकडे एक काम करायला मजा येते. आणि मुळात अवेलेबल असतात लोक. आपल्याला काही शंका वाटली ना की हे असं वाक्य घेऊ का कसं घेऊ, तर सेटवर पण अवेलेबल असतात. आणि समजा त्याचा जर पुढे काही असणार असेल काही संबंध आणि तो जर मला माहिती नसेल तर मला कळावा लागतो ना, मग त्याच्यासाठी मला करेक्ट गाईडलाईन पण मिळते की पण हे आता डिस्क्लोज नाही करायचं आहे, हे तेव्हा करायचं आहे, हे आत्ता नाही आहे, त्यामुळे हे वाक्य आत्ता एवढं सटल येऊ दे किंवा काय असं ते असतं. त्यामुळे हे एक ही वेगळी टीम पडद्यामागची, आणि माझे पडदा जे शेअर करतायत माझ्यावर किंवा मी ज्यांच्याबरोबर शेअर करते ती टीमसुद्धा खूप छान आहे.
बरोबर.
म्हणजे विशाल, जय आणि आपली पूजा हे सोडल्यास मी बाकी सगळ्यांबरोबर काम केलंय. म्हणजे नीनाताईंबरोबर पण मी हिंदी सिरियल केली आहे. मी मंजिरीचे वडील दाखवलेले आहेत दामले, तर त्यांच्याबरोबरही मी काम केलेलं आहे सुंदरामध्ये. त्यामुळे कलाकारांबरोबर मी आधी काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती की ते कसे आहेत.
केलंय.
पण ही तीन मुलांबद्दल विशेष उल्लेख आहे की ते फार डाऊन टू अर्थ, मातीचे पाय आहेत त्यांचे, त्यामुळे मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला.
आहा. तिथे आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत, त्यांना अनेकदा इथे बसलेल्या स्त्रियांबद्दल एक वेगळं आत्मीयता किंवा एक वेगळं बरेच आकर्षण पण नाही, एक वेगळंच काहीतरी असं, कुतूहल नाही, तो शब्द सापडत नाहीये, पण त्यांच्या कमेंट्समधून ते अनेकदा दिसतं.
आकर्षण, कुतूहल असतं. <laughs> अच्छा.
प्रेरणा तर त्या घेतच असतात, कारण काय आपण कायम अनेक आपल्या मैत्रिणींना भेटत असतो. पण ही शशिकलासारखी खलनायिका, खलनायक किंवा परिस्थिती खलनायक बनून त्यांच्या आयुष्यात येत असते, त्यावेळेला तुमच्यासारखी एक खंबीर स्त्री, तिने आयुष्यात अनेक आव्हानं पाहिलेली आहेत, ती त्या मैत्रिणींना काय मैत्रीपर किंवा एक असा हलका फुलका सल्ला देईल?
आणि खंबीर राहा. आपण आपलंच ओळखल्याशिवाय नाही खंबीर होऊ शकत. आपल्याला कोणीही नाही सांगत तू खंबीर, तू खंबीर हो. ते आपलीच अनुभूती आहे, ती आपल्यालाच यावी लागते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला जर खंबीर बनायचं तर सोपा उपाय, आरशात स्वतःला बघा आणि सांगा तू खंबीर आहेस, होतं की नाही बघा.
आहा, क्या बात आहे. अगदी थोडक्यात पण इतकं महत्त्वाचं सांगितलेलं आहे की खंबीर राहणं महत्त्वाचं आणि आरसा समोर आहे, बस अजून काय हवंय. आत्ताशी हा प्रवास सुरू झाला आहे शशिकलाचा, अजून बरेच पल्ले गाठायचे आहेत आणि पुन्हा पुन्हा भेटायचं आहे. पण जाता जाता शशिकला निमित्त atisha naikला काय एखादी गोष्ट मिळाली? I am sure प्रत्येक भूमिका काहीतरी देऊन जाते, ती खलनायिका असेल, पॉझिटिव्ह असेल, काही काय आहे जी सुरुवातीलाच ती अशी शिदोरी भरली आहे?
<laughs> मला नटायला मिळतंय. <laughs> कारण मला atisha naik म्हणून मी फार नटत नाही. मी खूप साधे कॉटनचे कपडे, काय कमीत कमी छोटूसं काहीतरी कानातलं आपलं घालावं, घड्याळ लावावं, निघावं, इतकी साधी मी जाते कुठेही. आणि ह्याच्यामध्ये आणि कंपल्सरी साडी, कारण तिथे मी युजली आपण आपल्या कम्फर्टनुसार आपण कपडे कुठलेही साडी सोडून बाकीचे कुठलेही वेगवेगळे असतात.
हो.
इकडे वेगवेगळ्या सुंदर सुंदर साड्या आणि नटायला मिळतंय रे बापरे.
वा वा, प्रचंड.
आणि हा मेकअप, लिपस्टिक चोपडायला मिळतंय जे आतापर्यंत तसं मिळत नव्हतं. तर कमी करा, हे करा, ह्याच्यामध्ये ह्या डार्कनेस दाखवण्यासाठी ना डार्क लिपस्टिक वापरता येते.
वा, म्हणजे बऱ्याच शेड जाता असणार आहेत आता.
सो आहे आहे, त्यामुळे ह्याच्यातली एक गंमत मला अनुभवायला मिळते.
चला, असेही शेड्स मिळत आहेत पाहायला.
Yes, <laughs> thank you, thank you.
Thank you so much आणि पुन्हा भेटूच. खूप खूप शुभेच्छा.
नक्की.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.